सुरेश हसा मी देखील आमदार म्हणून कामाची संधी दिली काही काळाकरता राज्यमंत्री म्हणून बनुत पण कामाची संधी त्यांना त्या ठिकाणी दिली मला आठवत आहे की त्यांनी सुरुवातीला भाजप नंतर राष्ट्रवादी आता पुन्हा भाजप असं एक वर्क त्यांचं पूर्ण झालेलं आहे आणि तरुणय जामगावचे तरुम सरपंच म्हणून देखील ते निवडून आलेले आहेत त्याच्यावर देवेंद्रजींच्या जवळचे सुरेशराव असतील देवेंद्र ओळखत असेल तर तुमच्या पेक्षा जास्त आता काही उदाहरण काही ते काय कट सांगू शकत नाही पण एकदा असं देवगिरीला आईंना भोगीवून आले इतरांना भोगीवून आले आणि मला एक परवानगी मागितली मला कसरी परवानगी मागतो आईला पण आणलेलं